मारले गेल्याचा आकडा आपल्या समोर येतोय. काही आपल्या विमानांनी त्याचे फोटोग्राफ सुद्धा घेतलेले आहेत, ते फोटोग्राफ सुद्धा आपल्याला बघायला मिळतील. 200 आतंकवादी ठार झाल्याची एक सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी. पीओके मध्ये जो काही हल्ला भारतीय सैन्यानं केला मिराज 2000 या विमानांच्या सहाय्यानं, त्यामध्ये सुमारे 200 ते 300 आतंकवादी ठार झालेले आहेत. आणि पाकिस्तानमध्ये आणखी एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते, अपडेटवर अपडेट येत आहे, ती म्हणजे पाकिस्तानमध्ये तातडीची मीटिंग सुद्धा बोलावण्यात आलेली आहे. कारण इतका मोठा हल्ला केल्यानंतर 14 फेब्रुवारीला त्यांनी आपले 40 ते 44 जवान मारले होते, मात्र हा surgical strike करून पाकिस्तानचे 200 ते 300 आतंकवादी भारतीय सैन्यानं मारलेले आहेत आणि त्यानंतर पाकिस्तान खडबडून जागा झालाय आणि आता पाकिस्तानमध्ये तातडीची मीटिंग सुद्धा आयोजित करण्यात आली आहे. बैठका घेतल्या जातील. पाकिस्तानमध्ये तत्काळ मीटिंग बोलावली कारण त्यांचे 200 ते 300 दहशतवादी ठार झालेत. हेच 200 ते 300 दहशतवादी भविष्यामध्ये भारतामध्ये येऊन हल्ला करणार होते आणि त्यामध्ये जैशच्या अनेक तळ उद्ध्वस्त केले गेले, त्यांच्या कंट्रोल रूम उद्ध्वस्त केले आहेत. 200 ते 300 आतंकवादी ठार झाल्याची एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. पुन्हा जाऊयात, शिवाली देशपांडे आपल्या बरोबर आहेत. शिवाली देशपांडे, आपण बघितलं 200 ते 300 हा एक मोठा, आपण मगाशी आकड्यांबद्दल बोलत होतो, किती जण ठार झाले असतील तर तो आकडा समजतोय 200 ते 300.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.